कोणाला काय म्हणायचं तर म्हणते मला बाकीच्यावर टीका करण्यावर गैरसमज पसरण्यावर मला लक्ष द्यायचं जे मला वाटलं तिथं अगोदर माझ्याकडे आणला नंतर एक दीड घंट्यानं आपण वकील बांधवांना त्यांना वाचायला त्याला आपल्याला तो शब्द योग्य वाटला नाही ते दोन शब्द आणि दुसरे होते चार त्याचा गैरसमज काढला आणि दोन शब्द काढायचे सांगितले मला जेवढं कायद्यातलं जे आर मधलं कळतंय तेवढं मी तातडीनं केलं आणि ते बदलून आल्याच्या नंतरच वकिलांना बांधवांना अभ्यासकांना वाचायला दिला आधी दिला नाही असं मी मला जेवढं वाटतंय ना समाजाच्या हिताचं तेवढं मी करतो त्यामुळे गैरसमज करायची गरज नाही कोणी आणि जरी एखादा शब्द असला काम सुरू झाल्याशिवाय लक्षात येत नाही तुम्ही शेतात आऊत हानायला गेल्याशिवाय लक्षात येत नाही तुमच्या गवत हे जास्त वसन लागत आहे का कमी लागत आहे एखाद काही मोडलंय का अवताच शिवळ मोडली का रुमण मोडलं नंतर कळत ते रेकॉर्ड आपण नव्हतं ते आलो मराठींनी कायदा पारित केला तरी पण तो ज्या आपण दुरुस्त करायचा सांगून सुधारित करायचा सांगितल्या त्याच्यातून जे पुढं पुढे अडचणी येत असत तर ते आपण दुरुस्ती करूच वरट्टीवार म्हणतात ती मराठ्यांच्या मागण्यांसाठी काढलेला जिया ओबीसी मध्ये झाला ओबीसी नाही पात्र हा शब्द वगळल्यानंतर पहिला गियर काढला त्यामुळे पात्र शब्द होता मात्र तो पात्र शब्द वगळल्यानंतर हा सरसकट जियार झालाय आणि हा जर ते जिअर काढला असेल तर तो ओबीसी साठी अन्याय मला वाटलं पात्र शब्द योग्य नाही तातडीनं ते दोन मिनिटांचा खेळ असेल फक्त वाचना बघणं खालच वाचेलच नाही कोणा वरच म्हणलं हे काय हे जमात एक दीड मिनटाचा खेळीसी आम्ही ओबीसी ओबीसीवर कस काय आम्ही ओबीसीच येत ना मराठा आरक्षण शोधीसी पुन्हा एकदा यलगाव करणार करणार आहेत रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला ऑक्टोबर मध्ये नागपूर महामोर्चा काढणार आहे आपल्याला आपलं त्यांच्याबद्दल काहीच म्हणणं नाही आमचं भांडण सरकारशी आम्ही सरकारला भांड तुम्ही कशासाठी भांडावं काय करावं हो ते तुमचा प्रश्न मला माझ्या समाजाला जे पाहिजे ते मी आम्ही मिळेल ठरवून सांगतो ते माया समाजाला जे पाहिजे होतं ते मी आम्ही मिळेल माया समाजाने मिळेल आम्ही चरण राहतो गरीब मराठांनी आम्ही आम्हाला जे पाहिजे होतं ते आम्ही मिळविले हैदराबादचं गॅजेट पाहिजे होतं घेतच नव्हते तो कायदा बनेल हे लहान गोष्ट आला त्याचा जी आर काढला सातारा संस्थान घेतलं दोन झाले अठ्ठावन लाख नोंदी झाल्या तीन कोटी ते ती झाले मला आणि माझ्या समाजाला जे पाहिजे ते मी केलं त्याच्यामुळे मला दुसऱ्याच मोर्चावर बोलायचं नाही तो मोर्चा काढा रस्त्या रोको करा पण एक मात्र माणूस नाते सांगू शकतो याच्या त्याच्या त्याच्या याच्या विरोधात मराठीच्या विरोधात असं याच्या त्याच्या काढण्यापेक्षा तुमच्या जातीसाठी लढा तुमची जात मोठी आम्ही कळ नाही म्हणून ते आता आमच्या विरोधात लढते आम्ही कोण नाही म्हणून म्हणून त्यांना सांगणार आपलं माणूस तुम्ही किती विरोधात लढलात तरी तुम्ही म्हणले होते भेटून देणार ना आपण भेटीलच तुम्ही बदला तुमच्या जातीसाठी लढा कल्याण होईल तुमच्या जाती मराठा समाज जसं एकत्र आणलंच तुम्ही मग हे जे विरोध करताय यांना पण एकत्र आणण्यासाठी फॉलो उचलाव का की चला बाबा एकत्रच लढूया कशात लढायची एकत्र जर विरोध करतायत तर त्यांना त्याचं आता आरक्षण मिळालं आमचं ना आता पुढे एकत्र लढतो आता लढाल काय राहायचं गॅजेटिव्ह दोन्ही घेतले हैदराबाद घेतलं सातारा घेतलं पश्चिम महाराष्ट्रातले सॉरी आमचे विदर्भातले भाऊ खानदेशातले भाऊ पहिले आरक्षणात गेले थोडेफार राहिले तर समिती हा राहिला आता कोकण तर आमचं कोकण कोकणवासियांना विनंती आहे तुम्ही घ्या नका घेऊ पण माझी विनंती आहे तुम्ही आरक्षण घ्या इतकी बेक्का परिस्थिती लेकरा बाळावर ना तर तुम्हाला डक्याला हात लावून घ्यावा लागेल त्यामुळं आरक्षण घ्या मी तर महाराष्ट्रातल्या काना कानाकोपऱ्यातला एकही आरक्षण मराठ आरक्षणा आता दोन तो विभाग गेले शंभर टक्के खाली घरात जेहार होता त्या जिहारच्या नंतर विखे पाटील तुमच्याकडे आले होते त्या दरम्यान तुम्ही सांगितलं होतं की अभ्यासकांशी बोलून अभ्यासक तुमच्याकडे पाठवणार जिहार मध्ये जे काही गैरसमज होते किंवा जे काही तुटी त्या दुरुस्त करायचे त्याच्या संदर्भात काय बोल काय त्रुट काही नाही काही थोडाफार बदल राहते आपण करायचा तर करा ना माझ कोण नाही आणि त्यांनी सरकारनं शब्द दिला ना सुधारित अडचण नाही पण मला त्याच्यात वाटत आणि याच्या पुढचं सांगतो उदाहरण म्हणून सांगायला हे खरं धरू नका पण उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला इथं आल्यावर काय अडचण येतात समजा आता तुम्ही हॉस्पिटलला आलात तुम्ही लिफ्टच्या हिशोबाने आलात पण इथं आले लिफ्ट बंद असल्यावर पर्याय काय तर पाहेर तुम्ही कितीही चांगलं करा जी ज्यावेळेस काम प्रत्यक्षात सुरू होतं त्यावेळेस काहीतरी अडचण येतेच त्यावेळेस पुन्हा शुद्धीपत्र किंवा सुधारित ज्या काढावाच लागतो कारण या शब्दाच्या अडचणी आली बाबा जसं की पाठीमागच्या काळात दादा पाटलांनी चोवीस पुरावे पहिले लागायचे कुंबीसाठी किंवा व्हॅलिटीसाठी तर नंतर ती बेचाळीस केली परंतु मग बेचाळीस पैकी कोणते मग कसं पटापाठा ऍडजेस्ट झालं ते लोकांजवळ त्या वस्तू कागदपत्र निघाली तसं कसलाही जे आर काढला तरी पुढं चालू कवाना थोडाफार त्यात पुन्हा बदल करावाच लागतो आधी सुरू तर करा दम तर झाला आता समजा रान घेतलं उन्हाळा आता उन्हाळा चार महिने मग सेगत करणार लगेच पिरायचे ढेकला पिरून पिरून काय करतो कोस पडून धर दमच नाही मग जे आर निघाला ना मोकु हिकुड थांब ना जरा त्यांचं काय आलं ऐकवतो आपण गरीब मराठी आपण आपल्यासाठी लढतो आता उन्हाळा आहे रान ताब्यात आला आता आपण रस्टरी झाली आता तान नाही आता आहोत बेस्ट पैकी त्याच्यात रस्टरी झाली आता जी आर न घाला म्हणजे झाली आता टेन्शन नाही राहिलं देशात कोणाचा बाप तो वावर अडू शकत नाही आता रस्ट्री झाली म्हटलं कोणाचाच बाप झाली ना मग आता दमनी उन्हाळा आहे सध्या आता बेस्ट आवतो ढेकळ झिरून द्यावा सगळे पोस पड मग पीक लावत आहे लगेच लावायचं ठेका आता भाऊ मग आतमून जायचं जळून जायचं सर असं चतुर दिन मराठी चला तुमच्या बाळाचं मी कल्याण करतो चरण काल गंडायला सागर घातलं की ओबिष्या आरक्षणात घुसखोरी करायला तेच म्हणणं आहे आमच ओबिशे आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना गणेश बाप्पा बाहेर काढा सोळा टक्के आरक्षणात गेलेले एकोणीशे चौऱ्याण्णव ला गेलेले बाहेर काढा हा तो आमचं जर चॅलेंज होत असलं तर एकोणीशे चौरण्ण चा जी आर म्हणून जरा चॅलेंज करणार हाय ठासून सांगतो मला सांगत नव्हतं मग सांगतो आमच्या हक्काच्या नोंदी असून जर आमचं तुम्ही कोर्टात जाता तर चौरण्णला तुम्ही आमचं सोळा टक्के आरक्षण त्याचा जी आर काढलेला तो सुद्धा मान्य न्यायालयातून आम्ही रद्दच करायला लावणार आमच्या नोंदी असून होतो म्हणलं तुमचं बिना नोंदीचा सोळा टक्के तुम्ही जी आर काढला आधारावर काढला ते कोणाचं आरक्षण आहे आमचं सगळ्या प्रक्रिया होणार तुम्ही आमच्या लेकराच्या वाईटावर सगळ्या गोष्टी होणार मी शांत यासाठी होतो मला दमादमानी शांत राहून शांत राहून गेम करून मला मराठी आरक्षणात घालायची होती मी आठवण लाखातून तीन कोटी घातले पुन्हा ग पडलो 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 शांत राहिलो गॅजेटिअर घेतलं पुन्हा शांत राहिलो आता हे सातारा संस्थांचं घेतलं झालं